स्वतंत्र माणदेश जिल्ह्याचे ठिकाण आटपाडी व्हावं यासाठी बसपाकडून आगळं वेगळं आंदोलन. माणदेश स्वतंत्र जिल्हा व्हावा, या जिल्ह्याचे मुख्यालयाचे ठिकाण आटपाडी व्हावं या मागणीसाठी शासन प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी बहुजन समाज पार्टीचे संतोष हेगडे व सहकाऱ्यांनी मागील चार दिवसापासून धरणे आंदोलन सुरू केलं आहे. हे धरणे आंदोलन फक्त धरणे आंदोलन नसून या आंदोलनामध्ये सर्व प्रकारच्या लोककलांच्या माध्यमातून शासनापर्यंत मागणी पोचवण्याचं काम केलं जात आहे. भजन, कीर्तन, गोंधळ, पोतराज या आणि अशा दररोज विविध माध्यमातून लक्ष वेधण्याचं काम केलं जात आहे. या आंदोलनामध्ये संतोष हेगडे, देवानंद जावीर, संतोष रणदिवे, दत्तात्रेय हत्तेकर, समाधान जावीर, आबासो गुळिंग यांचा प्रमुख सहभाग आहे.
गंगा नदीचा जो भाग आहे, जो परिसर आहे, त्या मानगंगेचा भागाला आम्ही माणदेश असं म्हटलं जातं. असा जो माणदेश आहे, या माणदेश जिल्ह्याचं प्रमुख ठिकाण आटपाडी व्हावं, माणदेश जिल्हा स्वतंत्र व्हावं यासाठी आम्ही विठुरायाला या ठिकाणी साकडं घातलेलं आहे. या ठिकाणी विठुरायाचं नामस्मरण करून या ठिकाणी आम्ही भजन आंदोलन घेतलेलं आहे आणि या भजन आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही विठुरायाला साकडे घालून प्रशासनाकडे, शासनाकडे आम्ही मागणी करत आहोत की आमचा माणदेश जिल्हा स्वतंत्र करावा आणि या माणदेश जिल्ह्याचे जो प्रमुख ठिकाण आहे ते प्रमुख ठिकाण आटपाडी व्हावे यासाठी आम्ही हे या ठिकाणी आंदोलन आयोजित केलेलं आहे.